राम राम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आज आहे 3 ऑक्टोबर 2024 आणि आजच्या दिवशी मित्रांनो तुमचा भाऊ सकाळ सकाळी म्हणजे सकाळी 7 वाजून 9 मिनिटं झालेले आहेत आणि एक मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. 2 वर्षानंतर मित्रांनो फायनली ह्या स्टॉकमध्ये ब्रेकआउट आलेला आणि एक उत्तम ब्रेकआउट ह्याने दिलेला आहे आणि एक चांगले रिटर्न्स येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक आपल्याला देऊ शकतो. सो हा स्टॉक कोणता आहे ह्याविषयी सविस्तररित्या चर्चा करूया आणि काय टार्गेट्स असतील, काय स्टॉपलॉस असेल. जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल तर ह्या स्टॉकला तुमच्या वॉचलिस्टमध्ये डेफिनेटली ॲड करू शकता. सो चला जास्त वेळ न दवडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहून घेऊया तो स्टॉक कोणता आहे. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल चर्चा करणार आहे त्याचं नाव आहे GHCL. Monthly time फ्रेमचा हा चार्ट आहे मित्रांनो आणि ही जी काही कंपनी आहे ती एक केमिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि ह्यानंतर तुम्ही बघू शकता तब्बल 2022 नंतर सप्टेंबर 2022 नंतर फायनली ह्याने आपला जो काही रेझिस्टन्स झोन आहे तो ब्रेक केलेला आहे असं आपल्याला स्पष्ट ह्या ठिकाणी दिसत आहे. आता हा एक मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक आहे आणि जर तुम्ही पाहिलं तर एक डब्ल्यू पॅटर्न किंवा डबल बॉटम पॅटर्न ज्याला आपण म्हणू शकतो त्याचा सुद्धा ह्याने काय दिलेला आहे, ब्रेकआउट दिलेला आहे. हा स्टॉक मित्रांनो एक स्मॉल कॅप स्टॉक आहे पण एक उत्तम ब्रेकआउट आणि त्याचबरोबर एक चांगले फंडामेंटल्स ह्या कंपनीचे आहेत, त्याच्यामुळे मला वाटतंय की एक चांगल्या पद्धतीची रॅली ह्या ठिकाणी हा स्टॉक करू शकतो. गेल्या 2-3 दिवसांमध्ये स्टॉक मार्केटमध्ये थोडीशी करेक्शन पाहायला मिळाली तरीसुद्धा स्टॉकने काय केलं, आपलं जे काही लेवल आहे ते चांगल्या पद्धतीने सस्टेन करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. सो माझ्या मते एक चांगली रॅली अपसाईडला ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. आता जर आपण वीकली टाईम फ्रेमचा विचार केला तर वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा स्टॉकने काय केलं, पहिल्यांदा ब्रेकआउट दिला, त्यानंतर चांगल्या पद्धतीने रिटेस्ट करून फायनली स्टॉक काय करतोय पुन्हा एकदा अपमूव दाखवण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आता थोडंसं आपण डेली टाईम फ्रेमवरती जाऊन चर्चा करूया की ह्यामध्ये आता कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात आणि कशा पद्धतीची एंट्री एक्झिट आपण ह्यामध्ये केली पाहिजे. सो मित्रांनो बघा, सध्या एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न ह्याने डेली टाईम फ्रेमवरती बनवलेला आहे. एक अपट्रेंडमध्ये हा स्टॉक होता आणि फायनली त्याने एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनवला. जर मित्रांनो ह्याने हा पोल अँड फ्लॅग पॅटर्नचा ब्रेकआउट दिला सो डेफिनेटली एक चांगली रॅली आपल्याला अपसाईडला पाहायला मिळू शकते. सो करंटली तुम्ही इथे एंट्री करू शकता मित्रांनो. स्टॉपलॉस जो असेल तो स्टॉपलॉस आपण प्लेस करणार आहोत जो काय आपला सपोर्ट झोन आहे त्याच्या खालोखाल. म्हणजे माझ्या मते जो स्टॉपलॉस असायला हवा तो एक साधारणतः 52 रुपयांच्या आसपासचा स्टॉपलॉस होईल. म्हणजे 728 रुपये 70 पैशांच्या आसपास तुम्ही स्टॉपलॉस प्लेस करू शकता. 681 रुपये 65 पैसे करंट प्राइस चालू आहे तिथे तुम्ही ह्यामध्ये एंट्री करू शकता. आता टार्गेट्स मित्रांनो असणार आहेत 1:2चे, म्हणजे आता मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक आहे त्यामुळे ॲटलिस्ट इतके टार्गेट्स तरी आपण काय करू शकतो ह्या ठिकाणी एक्सपेक्ट डेफिनेटली करू शकतो. म्हणजे 1:2चे जे टार्गेट्स आपण पाहिले तर 786 रुपयांपर्यंतचे लेवल हा स्टॉक येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला डेफिनेटली दाखवू शकतो असं मला ह्या ठिकाणी सध्या वाटत आहे. जर आपण मित्रांनो फिबोनाचीचा ह्या ठिकाणी वापर केला तर फिबोनाचीमध्ये सुद्धा आपल्याला मला वाटतं जे काही टार्गेट्स मिळत आहेत त्या टार्गेट्सबद्दल आता आपण थोडीशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. सो मित्रांनो बघा, फिबोनाची रिट्रेसमेंटच्या वापराने आपण काय करू, जे काही स्विंग हाय आणि स्विंग लो आहे ते जर आपण ह्या ठिकाणी मार्क केले सो जे पहिलं टार्गेट ह्या ठिकाणी निघून आलेलं आहे ते निघून आलेलं 729 रुपयांचं आणि सेकंड जे टार्गेट आहे मित्रांनो ते डायरेक्टली 792 रुपयांच्या आसपास आहे. म्हणजे आपण जे टार्गेट सांगितलेलं आहे 786 रुपये त्याच्या आसपासच हे काय सेकंड टार्गेट आहे जे अचीव होऊ शकते त्या काही दिवसांमध्ये. सो मित्रांनो ह्या स्टॉकला तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये डेफिनेटली ॲड करू शकता आणि स्विंग ट्रेडिंगसाठी ह्या स्टॉकला तुम्ही काय करू शकता, पिक डेफिनेटली करू शकता. पण अगेन ही कोणती बाईंग रेकमेंडेशन नाही आहे, फक्त आणि फक्त ॲनालिसिस पर्पजसाठी मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.